रस्ता कसा नसावा याचा उत्तम नमुना म्हणजे भिवंडी वाडा मनोर हा मार्ग म्हणता येईल, कारण या रस्त्यावर गेल्या अनेक वर्षांपासून समस्यांचा डोंगर आहे आणि याच समस्या आता कायम आहेत. ह्या समस्या वाढतायत पण कमी होत नाहीत. आपण पाहू शकता या अ, कसा पद्धतीने हा रस्ता आहे आणि अ, तळ साचलेला आहे. रस्ता कुठे आहे आणि खड्डा कुठे आहे हे समजत नाहीये. नेमका या अ, ब- याच्यामधून या रस्त्यामधून मार्ग कसा काढायचा? ती रिक्षा पुढे आलेली, ती रिक्षा मागे गेलेली आहे. आणि एकंदरीत या रस्त्याबाबत जे स्थानिक नागरिक आहेत अ, त्यांच्यामध्ये अतिशय राग व्यक्त केला जातो, रोष व्यक्त केला जातो. आपल्यासोबत या अ, रस्त्यासंदर्भात बोलण्यासाठी आणि सातत्याने या रस्त्याच्या विरोधात अ, आवाज उठवलेले अ, सामाजिक कार्यकर्ते आणि श्रमजीवी संघटनेचे प्रवक्ते प्रमोद पवार आहेत. प्रमोदजी नमस्कार, NDTV मध्ये आपलं स्वागत आहे.
नमस्कार. नमस्कार.
काय सांगाल या रस्त्याच्या समस्येबद्दल?
हा भिवंडी वाडा मनोर हा पूर्ण चौसष्ट किलोमीटरचा जो रस्ता आहे, हा रस्ता सुप्रीम इन्फ्रा नावाच्या एका कंपनीने तीनशे ब्याण्णव कोटी रुपयाला बीओटी तत्वावर केला होता. सुप्रीमने रस्ता मेंटेन ठेवला नाही, खड्डे मोठ्या प्रमाणात पडले, त्यामुळे सुप्रीमचं कॉन्ट्रॅक्ट टर्मिनेट केलं आणि दोन हजार सतरा पासून हा रस्ता पीडब्ल्यूडी कडे वर्ग केला. दुर्दैवाने पीडब्ल्यूडीने दोन हजार सतरा पासून तर बावीस पर्यंत, माझ्याकडे आकडेवारी आहे की सतरा ते वीस पर्यंत वीस कोटी एकोणपन्नास लाख आणि एकवीस बावीस या एका वर्षात एकोणसत्तर कोटी रुपये, हे दोन मोठं मेजर टेंडर आहेत. आणि त्याबरोबर छोटे छोटे टेंडर करून वेगवेगळ्या कॉन्ट्रॅक्टरांना हा रस्ता दुरुस्तीचं काम दिलं. ठेकेदारांनी पैसे काढले पण रस्त्यामधले खड्डे दुरुस्त झाले नाही.
या संदर्भात अ, विधानसभेमध्ये पण अधिवेशनामध्ये पण अ, आवाज उठलेला होता आणि कंत्राटदारांना काळ्या यादीत टाकू असे जाहीर केलं होतं. त्याचं पुढे काय झालं, त्याचा फॉलोअप तुम्ही घेत होता?
सरकारने लोकांची मागणी मान्य केली, आम्ही पाठपुरावा केला, श्रमजीवी संघटनेने आंदोलन केलं आणि सरकारने आठशे कोटीचा कॉन्क्रीट रस्ता मंजूर केला. पण त्याचबरोबर ज्या ठेकेदाराने मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार केला आहे त्यात एक मेजर मोठी कंपनी आहे जिजाऊ कन्स्ट्रक्शन, आणि त्या कंपनीला ब्लॅकलिस्टेड करण्यासाठी अनेक आमदारांनी आवाज उठवला, स्थानिक आमदारांनी आवाज उठवला आणि रवींद्र चव्हाण जे बांधकाम मंत्री होते त्यांनी विधानसभेत उत्तर दिलं की यांना आम्ही ब्लॅकलिस्टेड करतो. विधानसभेच्या पटलावर सभागृहात दिलेलं उत्तर त्यांनी पाळलं नाही आणि आजपर्यंत दोन वर्ष झाली ती कंपनी ब्लॅकलिस्टेड तर झाली नाही, पण पुन्हा एकदा त्याच कंपनीला या रस्त्यावर कॉन्क्रीटचे पॅच बनवण्याचं कॉन्ट्रॅक्ट दिलं, हे अत्यंत दुर्दैवी आहे.
किती किती साधारण किती कंपन्यांना वेगवेगळं कंत्राट दिलेलं आहे?
यामध्ये जिजाऊ कन्स्ट्रक्शन, मयूर कन्स्ट्रक्शन या दोन कंपन्या आता कॉन्क्रीटच्या पॅच करतात आणि ईगल इन्फ्रा नावाची एक मोठी कंपनी त्यांनी वाड्यापासून अंबाडीपासून वाड्याकडे एक मोठा पॅच घेतलाय. या रस्त्यावर काही गडबडी झाल्या तर तुम्हाला मी सांगतो की यामध्ये दोन हजार वीस मध्ये जय भारत कन्स्ट्रक्शन नावाच्या एका कंपनीला तीन कोटी एकोणवीस लाखाचा ठेका दिलेला होता आणि हा ठेका एकोणतीस टक्के बिलो दिलेला होता. दुसरी एक धक्कादायक गोष्ट लोकांना माहिती आहे, ती NDTVच्या समोर मी पहिल्यांदा आणतो की या रस्त्याची दुरुस्ती कशा प्रकारे व्हावी यासाठी टेक्निकल कन्सल्टंट अपॉइंट केले आणि technique Technolegal consultant Thane, Technosen construction Thane consultant Thane आणि कदम असोसिएट मुंबई या तीन कंपन्यांना जवळपास तीन कोटी रुपये कन्सल्टिंगसाठी जव्हार बांधकाम विभागाने दिलेले आहेत आणि हा शंभर टक्के भ्रष्टाचार आणि अपहार आहे.
फक्त सल्ला घेण्यासाठी
फक्त सल्ला घेण्यासाठी मला प्रश्न आहे की कोणता सल्ला त्यांनी दिला आणि कोणती टेक्नॉलॉजी वापरून त्याने अशा प्रकारचा रस्ता दुरुस्त केला जो एक महिन्यात दोन महिन्यात उधळून जातो आणि माझ्या भिवंडी वाडा मनोरपर्यंत सगळ्या बांधवांना, रुग्णांना, महिलांना, विद्यार्थ्यांना हा त्रास सहन करावा लागतो.
काय नेमकी मागणी आहे आणि तुमचा या संदर्भात आता पुढचं पाऊल काय असेल?
परवा आम्ही एक व्हिडिओ केल्यानंतर तो व्हिडिओ प्रचंड व्हायरल झाला आणि प्रशासनाने दखल घेतली आणि तात्पुरता पाहणी केली, खड्डे दुरुस्त करण्याचं काम सुरू झालं. पण श्रमजीवी संघटना ही पालघर जिल्हा वाडा तालुक्यामध्ये, भिवंडी तालुक्यामध्ये या रस्त्यासोबतच कामन चिंचोटी रस्ता पण आहे, त्याही लोकांच्या वेदना आहेत आणि या दोन्ही रस्त्यांच्या या भ्रष्टाचाराविरोधात, या खड्ड्यांविरोधात सव्वीस तारखेला एक मोठं आंदोलन करते आणि या आंदोलनात आम्ही या सगळ्या भ्रष्टाचाराचा हिशोब मागणार आहोत आणि हा रस्ता आमच्या लोकांना दर्जेदार रस्ता कसा मिळेल यासाठी आम्ही मागणी करणार आहोत. त्याचबरोबर ज्यांनी ज्यांनी लबाडांनी, भ्रष्टाचारांनी यातले पैसे खाल्ले त्या रस्त्याचे, त्या सगळ्यांना उघडं करणार आहोत.
श्रमजीवी संघटनेचे तुम्ही आहात आणि श्रमजीवी संघटना या सरकारमध्ये देखील सरकारला या पाठिंबा आहे श्रमजीवी संघटनेचा, त्या दृष्टीने तुम्ही सरकारमध्ये असून सरकारच्या विरोधात आंदोलन कराल कसं सांगताय?
श्रमजीवी संघटनेची भूमिका गेल्या अनेक वर्ष अगदी क्रिस्टल क्लिअर आहे. जरी पाठिंबा दिला एखाद्या सरकारला, लोकशाहीमध्ये आपल्याला मतदानाचा सहभाग घ्यावा लागतो, पण जे सरकार कोणी सरकार असू दे, ते जर लोकांच्या भावनांच्या विरोधात करत असेल, संविधानाच्या तत्वांच्या विरोधात करत असेल किंवा कोणत्याही प्रकारची अन्यायकारक भूमिका आणि निर्णय घेत असेल तर श्रमजीवी संघटना अगदी जोमाने त्याचा रस्त्यावर उतरून निषेध करते आणि ती परंपरा आमची कायम आहे. माननीय विवेक भाऊंच्या नेतृत्वाने आम्ही अशा लढाई अनेक वेळा लढलेलो आहोत सरकारच्या विरोधात.
सरकारकडून आता तुम्ही जाहीर केल्यानंतर आंदोलनाचे तुम्ही काय म्हणजे सरकारकडून काय सांगण्यात आले का?
आमच्या आतापर्यंत सरकारकडनं आम्हाला काही सांगण्यात आलं नाही किंवा अधिकाऱ्यांनी फक्त पाहणी दौरा केला. आमची एकदम स्पेसिफिक मागणी आहे की या रस्त्यावर आतापर्यंत दुरुस्तीचे झालेल्या खर्चाचा आम्हाला हिशोब पाहिजे. जर प्रत्यक्ष पैसे काढले आणि प्रत्यक्ष ते पैसे उपयोगात नाही आले, खड्डे नाही भरले, तर त्यांचे रिकव्हरी झाल्या पाहिजेत, ते पैसे ठेकेदाराने वसूल केले पाहिजेत. आणि ज्यांनी ज्यांनी निकृष्ट दर्जाचं काम केलं, मग तो कुठल्या पक्षाचा नेता असू दे, कुणाचा उपनेता असू दे किंवा कुठलाही राजकीय पुढारी हा ठेकेदार असू दे, त्याची कंपनी ब्लॅक लिस्टेड करून त्याच्यावर दंडात्मक कारवाई झाली पाहिजे आणि यापुढे होणारं काम हे दर्जेदार पद्धतीचं व्हावं आणि आमच्या लोकांना एक चांगला सुव्यवस्थित असलेला रस्ता आमच्या लोकांना मिळाला पाहिजे, याच आमच्या मागण्या आहेत.
नक्कीच हा भिवंडी वाडा मार्ग आहे, याच्यावर आतापर्यंत कोट्यावधी रुपये खर्च झालेले आहेत, मात्र हा पैसा भ्रष्टाचार जे नेते आहेत, कंत्राटदार आणि सरकारी अधिकारी यांच्या संगनमताने हा सर्व रस्त्याचा मलिदा खाल्ल्याचा आरोप श्रमजीवी संघटनेचे प्रवक्ते प्रमोद पाटील यांनी केलेला आहे, प्रमोद पवार माफ करा यांनी केलेला आहे. आणि या संदर्भात श्रमजीवी संघटनेच्या माध्यमातून तीव्र आंदोलन देखील करणार येणार आहे. त्यामुळे आता या रस्त्याबाबत सरकार नेमकी काय भूमिका घेते हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. NDTV मराठीसाठी नावेद शेख सोबत मनोज सातवी, वाडा भिवंडी.